सी, प्रत्येक कॅरेक्टर वेगळं असतं. काही कॅरेक्टर्स ऑथर बॅक्ड म्हणतात त्यांना, की जो लेखक असतो तोच अगदी असं छान लिहून दिलेलं असतं कॅरेक्टर. शोलेमधला गब्बर सिंग, शोलेमधला वीरू, शोलेमधला जय, शोलेमधला ठाकूर, you know. पण त्याच शोलेमध्ये दुसरी छोटी छोटी कॅरेक्टर्स पण आहेत की.
बरोबर.
ओके, सगळी अजरामर झाली.
अजरामर झाले.
तर अशी ऑथर बॅक कॅरेक्टर्स जी असतात त्यांच्यासोबत ती स्टोरी चालू असते, त्याला घेऊन ती स्टोरी चालू असते आणि त्यांच्यासोबत आम्ही असतो. बाकीचे तुमच्या म्हणण्याप्रमाणे, लोकांच्या म्हणण्याप्रमाणे सपोर्टिंग ऍक्टर्स, ती बाकीची कॅरेक्टर्स जी असतात त्या रोलमध्ये आम्ही असल्यामुळे काही काही गोष्टी आम्हाला बाहेरून दिसत असतात.
हो.
आता मी माझा जो रोल करतो आहे तो मी माझ्या तऱ्हेने करतोय, पण एखादी इमोशन त्याप्रमाणे करावी आणि ते वाक्य असं बोलून जर ते वेगळं होऊ शकतं आणि जो एक डिझायर्ड इफेक्ट आहे तो मिळू शकतो, असं जर मला सुचलं तर मी गप्प राहतो, मी तोंड उघडत नाही. कारण मला शिकवलंय सेटवरती डोळे आणि कान उघडे ठेवा, तोंड बंद ठेवा. सॉरी, डोळे, कान आणि मेंदू, त्याच्यात मी मेंदू ऍड करतोय. शिकवलं होतं की डोळे आणि कान बंद ठेवा, पण मी मेंदू ऍड केलेत. हे तीन गोष्टी, या तीन गोष्टी उघड्या ठेवायच्या, इथून खाली ना बंद ठेवायचं. कारण अनेक लोकांना आवडत नाही, डिरेक्टर्सना आवडत नाही, को आर्टिस्टना आवडत नाही. त्यांना असं वाटतं की काय शाणा शिकवतोय स्वतःला, खूप शाणा समजतोय, मोठा झाला, सिनियर आर्टिस्ट झाला. म्हणजे आता मी सिनियर आर्टिस्ट आहे, तेव्हा नव्हतं. मला अनेक असे अनुभव आले. मी हॉलिवूडची फिल्म करतो तेव्हा सुद्धा अनेक आले.
हो.
तर काही सजेस्ट करायला एक दोन वेळा सजेस्ट केलंही, तर तिसऱ्यांदा त्यांनी निरोप पाठवला मला डिरेक्टरकडनं की प्लीज त्याला गप्प राहायला सांगा वगैरे.
अरे.
ठीक गोष्टी ना, माझं कसं आहे, मी फक्त ऍक्टिंग म्हणजे लाईन्स वाचले आणि परफॉर्म केलं असं नसतं माझं. मला कॅमेऱ्याची आवड असल्यामुळे आणि एडिटिंग माहीत असल्यामुळे मी अनेक गोष्टी सजेस्ट करू शकतो, ज्याच्यामुळे तो जो सीन आहे, तो जो शॉट आहे, तो फ्लुएंटली शूट सुद्धा चांगला होऊ शकतो, अगदी स्मूथली, आणि नंतर एडिटिंगला सुद्धा त्रास होत नाही.
हो, हो, हो. बरोबर आहे.
अशा गोष्टी मला सुचतात, मला दिसतात.
नाही, चांगला सिनेमा होण्यासाठी तो तुमचा प्रयत्न असतो.
हा माझा प्रयत्न असतो ना, पण हे लोकांना कळत नाही, त्यांचा इगो मध्ये येतो.
बरोबर.
मी माझा इगो बाजूला ठेवून मी लोकांना सांगायची त्या प्रयत्न करायचो, आता करत नाही. आता मी गप्प बघतो फक्त लोकांना, काय करतोय, असं करतोय, ठीक आहे, मग मी असं करेन.
किंवा मी असं केल्यावर हा असं करतोय का, ठीक आहे मग मी असं करेन.
बरं.
आणि मग ते काही ज्या सजेशन्स असतात किंवा काही गोष्टी ज्या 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 डिरेक्टरकडनं अप्रूव्ह करून घ्यायच्या असतात, आपण एक टेक्निशियन म्हणून तुम्हाला पण माहिती आहे की तुम्ही तुमचा सेट बांधल्यानंतर तुम्ही डिरेक्टरकडनं, प्रोड्युसरकडनं ते अप्रूव्ह करून, सर टीव्ही बरोबर आहे ना, सर कुर्ता बरोबर आहे ना, सर पॅटर्न बरोबर आहे ना, लाइटिंग बरोबर जे काय.
विचार.
तसंच मला ज्या गोष्टी सुचतात त्या मी आपल्या डिरेक्टरला जाऊन सांगतो, किंवा असिस्टंट डिरेक्टर बरोबर असं असं होतंय, विचार डिरेक्टरला की असं केलं तर चालेल का, असं ते डायरेक्टली न जाता असिस्टंटकडनं ते करून घेतो.
हो, हो. हो, हो, हो. बरोबर. बरोबर.
कारण मला इगो नाही, मी कारण इगो ठेवून मला हे ठाम मत आहे माझं की इगो ठेवून कुठलंच काम होत नाही.
नाही, बरोबर.
फक्त ऍक्टिंग असं नाही, फक्त डिरेक्शन असं नाही, कुठलंच काम होत नाही. इगो ठेवून फक्त ते शेवटी खालीच पडतं, म्हणजे तुमचं स्टँडर्ड कमी होतं. इगोनी तुम्ही एका लिमिटपर्यंत जाऊ शकता, त्याच्या पुढे नाही जाऊ शकत. जर त्याच्या पुढे जायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला इगो बाजूला ठेवावाच लागतो. आणि सगळ्यांना, आणि फिल्म मेकिंग काय आहे हो, तुम्हाला माहिती आहे, फिल्म मेकिंग आपण सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आता हे DOP आमच्या इकडे बसलेले आहेत, त्यांनी जर नीट कॅमेरा समजा ऑफचंच बटन दाबलं, मी काही रेकॉर्डच झालं नाही.
बरोबर.
तर म्हणजे टीमवर्क आहे हे कळायला पाहिजे. आणि त्यामुळे बी ओपन असं मी नेहमी सांगेन, जी नवीन मुलं येणार आहेत त्यांना सुद्धा सांगेन की तुम्ही करताय ते बरोबरच आहे असं समजू नका. तुम्ही करताय ते अप्रूव्ह करून घ्या, कारण शेवटी हे डिरेक्टर्स मीडियम आहे. Film making especially is a director. तुम्ही स्टेजवर तुम्हाला जे करायचं करा, नाटकाच्या प्रयोगात तुम्हाला जे करायचं ते करा, कारण तुम्हाला तिथे लाईव्ह ऑडियन्स असतो आणि तुम्ही तिकडे एक मला नाही असं अंगविक्षेप करून किंवा एखादी लाईन अशी बोलून तो कॉमेडी करू शकता किंवा सिरियस ते वाक्य करून घेऊ शकता. फिल्ममध्ये एस्पेशली तुम्हाला तसं ते त्या गोष्टी अप्रूव्ह करून घ्यायला लागतात, कारण डिरेक्टर आणि एडिटर यांच्या डोक्यात ती फिल्म चालू असते. Rather director is number 1. तो कम्युनिकेट करत असतो की कॅमेरामॅनला सांगत असतो की नाही नाही हा अँगल असा घे, थोडंसं मॅग्निफिकेशन क्लोजर कर, किंवा ऍक्टरला सांगत असतो नाही, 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 हे खूप ओव्हर ऍक्टिंग होते, जर अंडर ऍक्टिंग कर, किंवा अंडर ऍक्टिंग होते, थोडंसं वरती बोल, वगैरे वगैरे वगैरे. तर तुम्ही डिरेक्टरकडनं तुमचं सजेशन अप्रूव्ह करून घ्या.
येस.
आणि काय असतील ना तुमचे डिस्कशन्स ती आधी करा बाबा. तिकडे हां, तिकडे सेटवर नको, सेटवर आल्यावर ना ते चप्पर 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 वेळ किती वाया जातो.
सेटवर. नाही.
आणि मग गपचूप यायचं सेटवरती आणि तिकडे तुमचं काम काय आहे तर ऍक्टिंग करणं. तर त्या ज्या काय ठरलेल्या पॅरामीटर्स आहेत, जी दिलेली वाक्य आहेत, त्याच्यात तुमच्या को आर्टिस्ट बरोबर रिहर्सल करा आणि पटपट पटपट शूटिंग आटपा. उगाच प्रोड्युसरचे चार पैसे खराब करू नका.
बरोबर आहे.